प्रथम मी उरळी कांचनला ज्यावेळी हजर झालो तर पहिला व्यक्ती जो भेटला असेल ते नामदेव दादा मला भेटले. जे यांच्याशी संवाद साधताना ते आपलं कुठंतरी नातं आहे, कुठंतरी आमचा ऋणानुबंध आहे असं जाणवलं. त्यामुळे मी पहिल्याच दिवशी म्हटलं आपलं चांगले टोनिंग जुळेल आणि आपण चांगलं काम करत राहू. मला एक लहान मुलांना किंवा त्यांच्या आईवडिलांना यांना एकच सांगायचं आहे की सर्वात महत्त्वाचं शिक्षण हे आपल्याला आयुष्याला एक आयाम तयार करून देतं. आपल्या मुलांना जशा पद्धतीने आपण जेवण देतो पद्धतीने त्यांच्या शिक्षणाकडेही लक्ष दिलं पाहिजे. असं नाही की त्याचे दोन पोट, काही वेळा काही घडत असतं, काही वेळा काही आपल्यामध्ये वाद होतात किंवा आईवडिलांच्या ते वाद टाळा. कुठल्याही प्रकारच्या व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आईवडिलांनी जर त्यांना चांगल्या पद्धतीनं आत्तापासून शिक्षणाची ओढ दिली तर मी सांगेल या इथं नामदेवदादांच्या ह्याच्या हेतून इथे IAS हे किंवा IPSचे लोक घडत जातील आणि ते त्याच्याच अनुषंगाने आपण तुम्ही ह्या मुलांना आता मी जे प्राथमिक हे केलेलं आहे, आपण इथं दादांच्या ह्याच्यामध्ये आपण वाचन कट्टा चालू करू. त्याच्या अनुषंगाने लहान मुलांची पुस्तकं वाचनासाठी असू द्या, त्यानंतर काही वेगळे असे पुस्तकं वाचनासाठी एक कट्टा असं चालू करू की त्याची पुस्तकं मी देईन. थोडेसे एक 15 महिन्याभरानंतर आपण त्याची योजना चालू करू. फक्त लहान मुलांनी अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, शाळा गेले पाहिजे. कुठल्याही प्रकारची शाळा आपली चुकणार नाही किंवा वाचन आपलं वाचनापासून किंवा हे यानंतर जी पिढी आहे, जी तरुण वर्ग आहे, ते काम करून शिक्षण घेत राहा. शिक्षणाने माणूस जसा नदीचं पाणी ज्यावेळी किंवा एखाद्या ओढ्याचं पाणी एखाद्या खड्ड्यामध्ये साचलं जातं आणि तो खड्डा कंटिन्यू जर तसा राहिला तर काय होतं, त्याच्यात काहीतरी आळ्या होतात, काहीतरी कीटक बसतात, ते पाणी गलिच्छ होतं. आपण खड्ड्यासारखं राहायचं नाही, आधी आपण नदीच्या प्रवाहासारखं वाहत राहायचं. म्हणजे असं शिक्षण घेत आपण पुढे पुढे चालत राहायचं, म्हणजे आपल्यामध्ये जी नदीच्या पाण्याला निर्मळता आहे ती निर्मळता प्राप्त होते. आणि ती निर्मळता आपल्याला येण्यासाठी, ज्याच्या समृद्ध होण्यासाठी पाणी हे आपल्याला बरंच काय देतं. तसंच हे शिक्षण जे आहे ते आपल्याला चांगले आयुष्य घडवण्यासाठी एक वेगळा हे तयार करतं. त्यामुळे मुलांना मी एकच सांगेन, सर्वांना यांना सांगेन की शिक्षणाने आपल्याला भरपूर काही प्रगती करता येते. आपण चांगली तुम्ही वाचन करा, चांगल्या पद्धतीचं तुम्ही चांगले अधिकारी बना. माझ्या खूप खूप शुभेच्छा. ज्या मुलांना शिक्षणासाठी आवश्यकता आहे की माझ्या मदतीची गरज आहे त्यांना मी 100% मदत करेन, 100% मदत करेन त्यांना. तुमचं काही असेल त्या संदर्भात तुम्ही इथे येऊन भेटा. नामदेव दादांनाही सांगितलं तरी चालेल की तुम्ही कुठल्याही प्रकारची मदत लागली शिक्षणाच्या बाबतीत तर मी तुम्हाला 100% मदत करेन.
100% मदत देईन. तर आपण एक महिनाभरात ह्या इथं वाचन कट्टा म्हणून नामदेवदादांच्या ह्याच्यामध्ये वाचन कट्टा एक चालू करू, जे मुलांना सगळ्या प्रकारच्या पुस्तकांचं हे होईल. तर खूप खूप धन्यवाद. मला थोडंसं लवकर जावं लागतं, त्यामुळे मी रजा घेतो आपल्या सर्वांची आणि आपण बोलवल्याबद्दल धन्यवाद आपला. Thank you.